नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी हृदयस्पर्शी कथा घेऊन येतो. आजच्या कथेचे नाव आहे शेतकऱ्याचा मुलगा कलेक्टर झाला. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. अशा नवीन कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सचिन एका लहानशा वस्तीवर राहत होता. त्याच्या वडिलाची जमीन थोडीशीच होती. ती जमीन पिकवून उदरनिर्वाह चालत नसे. त्यामुळे सचिनला शाळेनंतर कामानिमित्त बाहेर पडावं लागायचं. गावातल्या मोठ्या शेतकऱ्याकडे तो शेतमजुरी करायचा. पण सचिनचं मन मात्र शाळेतच होतं. तो जितका शेतात काम करण्यासाठी उत्सुक होता त्यापेक्षा जास्त शिकण्यासाठी उत्सुक असायचा. त्याच्या हातात पडलेल्या मजुरीच्या पैशातून तो वही आणि पेन्सिल विकत घेई. शेतात काम करतानाही तो जमिनीवर काठीने लिहिण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्या अंगावर असलेले कपडे कामाने झिजले होते, पण त्याच्या डोळ्यात मात्र शिकण्याची चमक होती. तसेच मनात पुढे जाण्याची जिद्द होती. एक दिवस गावात शाळेच्या वाचनालयातून पुस्तके वाटण्याचा कार्यक्रम झाला. सचिन त्या रांगेत उत्साहाने उभा होता. त्याच्या हातात फक्त एकच रुपया होता. तो त्याने एका बारीक झिजलेल्या वहीत घालून ठेवलेला होता. वाचनासाठी ठेवलेल्या पुस्तकावर त्याची नजर होती. त्यातल्या एका पुस्तकाच्या मुखपृष्ठावर एका कलेक्टरची गोष्ट असं लिहिलं होतं. त्याला ते पुस्तक हवं होतं. त्याची पाळी आली. त्याने पुस्तकवाली बाईला तो रुपया दाखवला. मला हे पुस्तक हवंय, त्याने लाजून पुढं करत म्हटला. बाईने पुस्तक त्याच्या हातात दिलं आणि त्या रुपयाकडे बघितलं. तिला सगळं कळून आलं. तिने त्याच्या गालावरून हळूवार हात फिरवला आणि म्हणाली, हे पुस्तक घे बाळा, हे माझं तुला गिफ्ट आहे. सचिन तिथंच थांबला. त्याच्या डोळ्यात पाणी तरळलं. तो पुस्तक छातीशी धरून घरी पळाला. त्या दिवसापासून त्याने रात्रीची झोप कमी केली. दिवसभर काम करून झाल्यावर तो रात्रीच्या वेळी दिवा लावून त्या पुस्तकाचं वाचन करायचा. कलेक्टरची स्वप्न त्याच्या मनात रुजायला लागली. पण त्याच्या मार्गात अडथळे खूप होते. त्याच्या वडिलांना त्याचं शिक्षण पूर्ण करणं शक्य नव्हतं. त्यांना वाटत होतं, सचिन मोठा झाला की त्यांच्याकडून शेतमजुरी करून घराचा डोलारा सांभाळायला द्यायचा. त्यामुळे सचिनने आपल्या मित्राकडून मदत घेतली. त्यांचा मित्र शहरातल्या शाळेत शिकत होता. ते दोघे रात्री एकमेकाशी फोनवर बोलून अभ्यास करायचे. सचिन शेतात काम करतानाही शेताच्या कोपऱ्यात पुस्तकं ठेवायचा. जेव्हा थोडा वेळ मिळेल तेव्हा तो पानावर डोळे फिरवून घेई. त्याच्या जिद्दीचे आणि मेहनतीचे त्याला फळ मिळाले. त्याने दहावीची परीक्षा चांगल्या गुणांनी पास केली. त्याचे पुढचं शिक्षण घेणं त्याच्यासाठी खूप कठीण होतं. त्याने गावातल्या मोठ्या लोकांकडे मदतीसाठी हात जोडले. त्यांनी त्याच्या जिद्दी आणि हुशारी पाहून त्याला मदत करण्याचं कबूल केलं.
सचिन शहरात आला. तिथं राहून शिक्षण पूर्ण करणं त्याच्यासाठी नवीन आव्हान होतं. सुरुवातीला त्याला खूप अडचणी आल्या. शहरातल्या वातावरणाशी जुळवून घेणं कठीण होतं. राहण्याची सोय, जेवणाची व्यवस्था, सगळ्या गोष्टींच्यासाठी संघर्ष करावा लागला. पण त्याच्या डोळ्यातली चमक कमी झाली नव्हती. त्याचा दिवस शाळा, अभ्यास आणि रोजच्या गरजा भागवण्यासाठी केलेली छोटी मोठी नोकरी यातच जायचा. वर्षानुवर्ष त्याने झटापट केली. त्याच्या जिद्दी आणि मेहनतीमुळे त्याने सर्व परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केल्या. अखेर त्याला त्याचे लक्ष्य साध्य झाले. तो कलेक्टर झाला. त्या दिवशी त्याच्या पदग्रहण सोहळ्याला गावकऱ्यांना बोलवण्यात आलं होतं. सचिन सूट बूट पोशाखात, खांद्यावर शाल असलेला मंचावर उभा होता. खाली बसलेल्या लोकांमध्ये त्याने आपल्या वडिलांना शोधलं. त्यांचे गर्वाने डबडबलेले डोळे होते. त्याच्या बाजूला त्याची आई बसली होती. हसताना तिच्याही डोळ्यात पाणी होते. सचिनने भाषणाला सुरुवात केली. त्याने गावकऱ्यांचे आभार मानले. आपल्या आई-वडिलांचं ऋण व्यक्त केलं. त्याने आपल्या पुस्तकात वाचलेल्या कलेक्टरची कथा सांगितली आणि म्हणाला, मला वाटलं नव्हतं एक दिवस मी स्वतःचीच गोष्ट होईन. त्याच्या आवाजात थरथराट होता. त्याने पुढे सांगितलं, शिक्षण हेच तुमचं सर्वात मोठं बळ आहे. परिस्थिती कठीण असली तरी त्यापुढे झुकू नका. जिद्द ठेवा, मेहनत करा. यशस्वी होण्यासाठी पैसा नाही तर जिद्द लागते. हेच मी तुमच्यासमोर उभा असण्याचं कारण आहे. त्याच्या शब्दातून आलेला प्रामाणिकपणा सर्वांच्या हृदयाला स्पर्शून गेला. सभामंडपात टाळ्यांचा गजर झाला. तो दिवस सचिनसाठी यशाचा दिवस नसून त्याच्या संघर्षाची, जिद्दीची आणि स्वप्नांची साक्ष होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.